नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 28 मेला माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या संग्राम केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व कबाली गट क्रमांक 26मध्ये पळाली. तर मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये सरदार, संबा व सुंदर आणि कबाली या गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला विठ्ठल ड्रायव्हर यांच्या चालकपणामुळे सुंदरच्या व कबालीच्या गाडीचा शेवटच्या क्षणाला विजय झाला आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दुसा किंग सुंदरचा व कबाली 4x4चा विजय झाला आहे. तर मित्रांनो, सुंदरला व कबालीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.